कर बाळा. ए Kingbabdya.
कसे सगळे गोला झालेत बाबा आल्यावरती, कसे सगळे गोला झाले.
बबी, ए पिल्या, चल.
सैना.
काय झालं? हा, काय झालं? काय झालं बोलायला? काय पिल्या?
बबन काही झालं.
कर बाळा. बबी, आ माझं पोग, माझ्या कापसाचा चचा असतो का तू? कापसासारखा पांढरा असतो चचा असतो माझ्या तू गोर पोरग. अयो, गंधच लागला बाबड्या तुला. अच्छा, गंध लागला ना.
दृष्ट काढा.
तुक तुकच उलट पिल्या. इथे चल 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 चल. आला आला आला. झोप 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 झोप.
<laughs> तेवढंच पाहिजे.
माझ्या बबऱ्याच असतो बोप, तुला सांगितलं बोपतो कापस, माझं कापसाचा बबऱ्या.
हे बघ येडं कसं लोळतंय. हे बघ साऊंडला कशी करते ते बघ. हाय का आता वा गाडो लोळी आली.
बब्या, हे बबड्या, बबऱ्या असतो का तू नाराचा?
बबी तू असतो का मग सांग.
चल इकडे ये इकडे, चल बब्या, ये, चल ये चल.
मम्मा हवी हो, मम्मा हवी.
त्याला ये पण. चल ये इथे, चल झोप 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 बरं, चल पटकन बब्या, झोप खाली खाली झोप, तिथं झोप झोप झोप, चल पटकन. काय लाड करून घेत काय माहिती.
ते बघ एकदा इकडे येतं माझ्याकडे, एकदा तुमच्याकडे येतं.
चल इथे ये, झोप झोप.
ते बघ आता आता दोघाच्या मध्ये झोपलं.
आणि हा माझं पोरगा असतोय आणि बबऱ्या असतो, बब्या असतो, माझा गोर गोर पोरगा असतो, हे नाराचं पोरगा असतो काही स्वर्ग सुंदर असतो पोरग माझं बबड्या, मस्त असतो.
छुंदड पोग छुंदड.
कापसाचा गोळा असतो 1 किलोचा, एक नाही जास्त किलोचा है ना.
<laughs> हलकं फुलकं आहे हो.
आलं का नसतंय आमचं बबड्या, आमचा कराटे चॅम्पियन आहे बब्या.
अचू बाई कोणता?
तू कराटे चॅम्पियन आहे ना, माझा पोगा असतो तू.
अचू बाई, अचू बाई टिका लावला, कशी गोड दिसते टिका.
टीका लागला ना माझा, आता गंध लावला मी तुला. हा चल इकडे,
नाही नाही त्याला गप्पा हाणायचं कळतं. ते बघ कसं मस्का आणतंय.
एवढं कळत. चल चल चल, ते बघ. ए बबड्या, ए बबड्या, ए बब्या, ए बबड्या, नारात येतो का पोरग तू? लाडात येतो का तू सारखा? अच्छा, कशाला लाडात येत असतो असं? मला नाही आवडत तू, नाही आवडत, नाही आवडत मला तू. जा, मला बोलायचं नाही तुला बब्या.
कान बघ कसे पाडलेत. चवा करतो का काय? चवा करतो.
नाही चावत.
कसलं गोड दिसते ग माझे भुंगन भुंगन बाण.
ऐक ना माझं, ऐक ना जरा. बरं आवडतो तुम्हाला, आवडतो बाबा, मी उगाच मस्करी केली मी.
बबी
हा आवडतो आवडतो.
काय झालं बब्बान? अच्छा भुंगन बाण काय झालं?
मा माझा बबड्याच असतो, बबड्याच असतो, माझा बबड्याच असतो, बबड्याच असतो.
अच्छा बाई ढिंचांग ढिचांग ढिंचांग ढिचांग.
बाबा लगीन.
बाबा लगीन ब्राउनी संग बाबा लगीन डिंग चिंग डंग डिंग चिंग डिंग
असा शंभू म्हणल.
थांब थांब डिंग चंग डिचंग डिंग चंग डिचंग डिंग चंग.
राग आलाय त्याला.
रागवलंय बाबड्या.
कान बघा की कानावर कळतंय.
कसा रागवलाय, कसा रागवतोय.
चेहरा आणि कान बघायचा फक्त किती राग आलाय.
डिंग चंग डिचंग.
बरं नाही नाही ये चल.
अरे बरं नाही, चल ये, ये, नाही.
ये माझ्याकडे मम्माकडे मम्माकडे चल मम्माकडे. ओ मम्मा लागते होय माझ्या बालाला मम्मा लागते होय. छुंदर पोग आहे माझे छुंदर पोग आहे.
चल इकडे. बघा तिकडे. चल ये इथे, चल बब्या यो यो चल ये. चल ये, ये इकडे.
माझ्याकडे बघते माझ्या हाताकडे बघते बघ इथंच.
चल. इकडे इकडे चल.
मम्मा लागते माझ्या भुंगूला.
चार म्हणजे बाबड्या, चार असतो म्हणजे बाबड्या असतो. मला बोपायला भारी वाटतं बरं बाबा. अशी उशी ना एवढी भारी आहे ना ही उशी, अशी उशी कुठंच नसेल ना, है ना, अशी कुठंच नसेल उशी. म्हणजे बाबऱ्याची उशी असते अशी, बाबऱ्याची उशी असते माझी.
अजी बाई कापूच लागतोय का छुगना?
कापूस लयच मस्त कापूस आहे हो.
मऊ मऊ कापूसचे.
मऊ मऊ कापूस असतो हो.
टई घ्या ना.
किती किलोचा कापूस आहे गाडी हो माहीत नाही, जाऊ द्या असू द्या, पण आहे है ना बाबड्या.
कसलं बाई गोड दिसते माझे बाण छुंदड पोग.
मग सुंदर असते ती. चल इथे चल इथे चल इथे झोप खाली, खाली झोप, झोप खाली इथे झोप, झोप खाली बाबड्या इथे. काय भारी वाटतंय एकदम बघितलं की पोरांना. ए बरावणी ए पोरी हिचं तर काय तिचं चालू असतंय.
ओ हिचं वेगळंच असतंय.
चालली कुठंतरी. इकडे रे, चल इथे.
नाही म्हणतो का काय?
ए बाबा ए दे इकडे.
नका नको ते नाही भगवान.
ए बाबड्या काय पण खेळतो का?